खेड्यातील माणसे आता बरीच पुढारली. क्रियापदाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. पुढारली हे इथे क्रियापद आहे. लक्षात घ्या मित्रांनो, पुढारली हे जे क्रियापद आहे हे साधित क्रियापद आहे. साधित क्रियापद कशाला म्हणतात? ठीक आहे, आता आपल्याला साधित असा पर्याय दिलेला नाही. ठीक आहे, मी थोडंसं एक्सप्लेन करतोय. साधित क्रियापद आहे पुढारली. साधित क्रियापद कशाला म्हणतात? जी क्रियापदे धातू व्यतिरिक्त इतर शब्दाच्या जातीपासून बनलेली असतात. मग नाम असेल, विशेषण असेल, अव्यय असेल, लक्षात आले का? धातू व्यतिरिक्त इतर शब्दाच्या जातीपासून जी क्रियापदं बनतात त्यांना साधित क्रियापदं म्हणतात. मग ही क्रियापदं नामापासून बनलेली असतील तर त्यांना आपण नाम साधित म्हणणार, विशेषणापासून बनलेली असतील तर विशेषण साधित म्हणणार, अव्ययापासून बनलेली असतील तर अव्यय साधित म्हणणार. मग पुढारली याच्यामधला मूळ शब्द आहे पुढे, आणि पुढे हे मूळचं अव्यय आहे. मागे, पुढे, वर, खाली, इकडे, तिकडे, अलीकडे, पलीकडे ही मूळची अव्यय आहेत. मग पुढे या अव्ययापासून पुढारली हे क्रियापद बनलेलं आहे आणि म्हणून याला आपण अव्यय साधित क्रियापद म्हणणार. काय म्हणणार? अव्यय साधित क्रियापद. नामापासून बनलं तर नाम साधित, धातूपासून बनलं तर धातू साधित, विशेषणापासून बनलं तर विशेषण साधित. लक्षात आलंय का? तर पुढारली म्हणजे पुढे गेली, पुढे या धातूपासून ते बनलेलं आहे आणि म्हणून त्याला काय म्हणणार आपण? अव्यय साधित क्रियापद. अव्यय साधित क्रियापद किंवा तुम्ही त्याला फक्त साधित क्रियापद म्हणू शकता. आणि कशापासून साधलेलं आहे, बनलेलं आहे, तर पुढे या अव्ययापासून, आणि म्हणून त्याला अव्यय साधित क्रियापद म्हणतात. Okay, yes.